खरं तर प्रत्येक हिंदूचं स्वप्न पूर्ण होण्याचा दिवस 22 जानेवारी आहे. हजारो वर्षांचं युद्ध त्याला विराम देण्याचा दिवस आणि ते स्वप्न पूर्ण होण्याचा दिवस हा 22 जानेवारी आहे. साधू संतांच्या अपेक्षा पूर्तीचा दिवस 22 जानेवारी आहे. विश्व हिंदू परिषदेचे सर्व कार्यकर्ते स्वर्गीय अशोक सिंघल यांच्या मेहनतीचं फळ दिसणारा दिवस हा 22 जानेवारी आहे. संघ परिवाराने समाजाला जोडण्याचं जे अपरिमित परिश्रम केले त्याची सांगता 22 जानेवारी आहे. भारतीय जनता पक्षाने प्रत्यक्ष राम मंदिराची लढाई ज्या वेळेला हे सगळे लोक विरोध करत होते, यात्रा अडवत होते, कारसेवकांवर गोळ्या घालत होते, अडवाणीजींना अटक करत होते, मोदीजी प्रमोद महाजनांवर कारवाई करत होते, कल्याण सिंगांचं सरकार घालवत होते, त्यावेळेला याची लढाई भारतीय जनता पक्ष लढला. त्यामुळे तो आमच्या दृष्टीने दिवाळीचा दिवस आहे. आणि म्हणून या दीपोत्सवामध्ये मुंबईतील प्रत्येक वॉर्डात 5000 घरात जाऊन हा सोहळा प्रत्यक्ष आपण बघू शकत नसलो तरी प्रत्येक वॉर्डातील काही प्रमुख मंदिरांमध्ये त्याबद्दल मिलन कार्यक्रम दाखवणं, उत्साह साजरा करणं, या कार्यक्रमाचं निमंत्रण प्रत्येक वॉर्डात 227 वॉर्डात भाजप आणि संघ परिवार हे घरोघरी जाऊन देणार आहे. नंबर 1.